मित्रांनो नमस्कार. आज आमच्या SS podcast या कट्ट्यावर राजकारणातील एक प्रभावशाली व्यक्ती आलेले आहेत, ज्यांचं बालपण एका शेतकरी कुटुंबामध्ये गेलेलं आहे. शेती करता करता प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण, त्यानंतर कॉलेज आणि कॉलेजमधून मग विविध प्रकारची आंदोलनं, त्या आंदोलनांच्या माध्यमातून एक प्रभावशाली व्यक्तिमत्व तयार झालं. त्यानंतर एक राजकारणाची गोडी आणि राजकारणामध्ये आल्यानंतर अतिशय प्रभावशाली लोकांच्या विरोधात लढून आपल्या गावातली ग्रामपंचायत मिळवणं, त्यानंतर समाजकारणाची विविध कामं, मित्रांच्या घोळक्यामध्ये राहणं, मग टोल नाक्यावरील आंदोलन असू द्यात किंवा इतर सामाजिक आंदोलनं असू द्यात, गोरक्षकांची जबाबदारी असू द्यात किंवा प्रखर हिंदुत्वाचा नारा असू द्यात, या सगळ्या गोष्टी ज्यांच्या माध्यमातून घडतात आणि एक मुलांच्या मध्ये असं व्यक्तिमत्व तयार होतं की जिथे विषय गंभीर तिथे गुलाब खंबीर. आणि असंच एक व्यक्तिमत्व आपल्याकडे आज आलेलं आहे. त्यांचं आम्ही आमच्या SS podcast कट्ट्यामध्ये स्वागत करत आहोत. राजे नमस्कार.
नमस्कार.
राजे, तुमच्या प्रभावशाली व्यक्तिमत्वाला साजेसा एक पहिलाच प्रश्न आम्ही तुम्हाला इकडे विचारत आहोत, तो म्हणजे गुलाब पांडुरंग भोसले हे गुलाब राजे केव्हा झाले? की स्वतःला सेंटर प्लेसवर ठेवायला आवडतं की आपण लोकांना उद्युक्त केलं की तुम्ही मला गुलाब राजे म्हणा?
आता <clears throat> sir, ज्या वेळेला कॉलेजचा आमचा काळ होता आणि कॉलेज काळापासून ज्या वेळेला शाळेतील विद्यार्थ्यांचे प्रश्न ज्या टायमाला एक चव्हाट्यावर यायचे, ज्या टायमाला कॉलेजच्या विद्यार्थ्यांची फीचा प्रश्न असो, कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा कोणताही प्रश्न असो, अक्षरशः म्हणजे ज्या कॉलेजमध्ये लांबून येणाऱ्या आमच्या ज्या काही मुली असतील, काही बहिणी असतील आमच्या, त्यांना कोणतीही अडचण असो, त्या टायमाला जर कुणाला काही अडचण येऊ, त्या टायमाला पहिला कॉल आपला असायचा, त्यांच्याकडून पहिला रेफरन्स आपल्याला असायचा का गुलाब कजा काम होणार. आणि त्या काळापासून जसं जसं आपल्याकडून कामं होत गेले, त्या टायमाला कॉलेजमधील विद्यार्थ्यांनीच मला गुलाब नाही आता गुलाब राजे ही मला त्यावेळेच्या माझ्या सहकार्यांनी दिलेली उपाधी.
तर पण राजे म्हणजे एक डॉमिनंट वाटतं की मी राजा, बाकी प्रजा. तर मग असं मित्रांच्या मध्ये कधी असं वाटत नाही की यार राजे नका, मी गुलाबच बरा आहे?
नाही, आता शेवटी जे माझे मित्र आहे सर, त्या मित्रांना आजही आम्ही पर्सनली भेटल्यानंतर आमच्यात चालू राहतं. पण आजही जो प्रत्येकाच्या मनात जो गुलाब राजे म्हणून मला जो आदर मिळतो हा सगळ्यात महत्वाचा आहे. का म्हणजे प्रत्येकाने ते ठरवलेलं आहे का हा आपला हक्काचा माणूस आहे.
मला हे सांगा, तुमचा कॉलेज करत असताना किंवा घरची शेती आहे हे सांभाळत असताना तुमचा राजकारणाचा किंवा समाजकारणाचा इंटरेस्ट कसं काय निर्माण झाला? तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट कसा आला?
सर, <clears throat> सगळ्यात महत्वाचं, आम्ही ज्या वेळेला 7वी 8वीला असेल त्या टायमाला, 7वी 8वीला असल्या म्हणजे होतो त्या काळात आम्ही कुस्ती हा आमचा पहिल्यापासूनचा म्हणजे छंद आवडीचा. कुस्ती आम्ही लहान म्हणजे पहिल्यापासून कुस्ती खेळायची. आणि आम्ही आमच्या बिरेवाडीच्या वर सागर आखाड्याकडं त्या ठिकाणी आम्ही कुस्तीचं एक मैदान तयार केलेलं होतं. आणि त्या मैदानावर आल्यानंतर त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक की ज्यांना मी राजकारणातला गुरु मानतो, माझा राजकारणातला गुरु मानतो, ते आमचे संदीप दादा.
हा हा.
ते आम्ही सगळं कुस्त्या त्या टायमाला 25-30 मुलं कुस्त्या सगळ्यांच्या झाल्यानंतर, व्यायाम झाला, कुस्त्या झाल्यानंतर त्या टायमाला आम्हाला सगळ्या पोरांना त्या ठिकाणी संदीप दादा खिलारी, त्या टायमाला दादा सगळ्या पोरांना त्या ठिकाणी बसवायचे आणि मग दादा आम्हाला त्या टायमाला मार्गदर्शन करायचे, असं तसं तसं.
संदीप दादा म्हणजे संदीप दादा खिल्लारी यांच्याबद्दल बोलताय. हा.
आणि दादाचं मार्गदर्शन म्हणजे आम्ही एक एक तास दोन दोन तास दादाचं ते ऐकायचो. आणि दादा म्हणजे हिंदुत्वाने प्रभावित झालेली व्यक्ती आणि शिव म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना त्यांच्याबद्दलचं असणारं दादाचं जे अतीव प्रेम आणि त्या प्रेमातून दादानी आम्हाला शिवसेना काय हे आम्हाला शिकवली. आणि त्याच वेळेपासून मनामध्ये जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की 80% समाजकारण 20% राजकारण, त्या उक्तीप्रमाणे तेव्हापासूनच आम्ही त्या विचारांना प्रभावित होऊन आम्ही म्हणजे हळूहळू हळूहळू म्हणजे 7वी 8वीला असल्यापासून त्या ठिकाणी आपल्या हातून कसे दोन माणसांची कामं चांगली होतील किंवा कशी समाजसेवा आपल्या हातून घडन, हा त्या वेळेपासूनचा एक प्रवाह त्या टायमाचा सुरू झाला.
पॉइंट पडला, एक प्रवाह तयार झाला, त्यातून पुढे आलं. मला एक सांगा, तुमचं राजकारण जे आहे आता ते बाय चॉईस आहे की बाय चान्स आहे? राजकारण तुमचं बाय चॉईस म्हणजे तुम्हाला राजकारणच करायचंय की तुम्ही अचानक राजकारणामध्ये पडला?
नाही नाही सर, अचानक राजकारणाचं तसं म्हणता येणार नाही, परंतु वेळ म्हणतो ना आपण, वेळ जी त्या टायमाची जी वेळ होती ती ती वेळ आम्हाला इकडं राजकारणाकडे, समाजकारणाकडे घेऊन आली.
म्हणजे तुम्ही बाय चान्स आलेले?
बाय चान्स आलेले.
बाय चॉईस नाही राजकारण?
बाय चॉईस. आम्हाला कोणता वसा वारसा काय नाही. राजकारणात आम्हाला वसा नाही, वारसा नाही, काय नाही.
मग राजकारण करत असताना समाजकारण केलं. मग आता मागे जो तुमचा अनुभव होता कोविडचा, तो अनुभव कसा राहिला?
कोविडच्या काळात सर, सगळ्यात महत्वाचं, आजही ती गोष्ट जर डोळ्यासमोर जर आणली तर खूप वाईट वाटतं. कोविडच्या काळामध्ये मला वाटतं संगमनेर तालुक्यातील आणि आमच्या साकूर पठार भागातील सर्वात जास्त पेशंट जर कोणते असतील तर आमच्या बिरेवाडी गावामध्ये होते सगळ्यात जास्त पेशंट. आणि त्या काळामध्ये, कोविडच्या काळामध्ये म्हणजे अक्षरशः साकूर पठार भागातील म्हणजे पठार भागातील आपल्या, म्हणजे सांगायला वाईट वाटतं की त्या काळात ज्या वेळेला स्वतःचे घरचे त्या पेशंटची काळजी घेण्याला वंचित राहायचे, म्हणजे जात नव्हते जवळ, त्या टायमाला एक घरातला एक व्यक्ती समजून त्या ठिकाणी आम्ही त्या टायमाला समाजसेवा केली आणि तेच पुण्य आज आम्हाला येते. त्या काळात जवळजवळ सर मी 32 अंत्यविधी केले.
32.
32 अंत्यविधी मी माझ्या हाताने केले अंत्यविधी. इतकी वाईट वेळ होती आणि स्वतःच्या खर्चाने त्या टायमाला आम्ही पेशंट दवाखान्याने न्यायचो, आणायचो, कारण का आपल्या इकडे काय कोविड सेंटर नव्हतं, काय नव्हतं.
हा हा
आम्ही पारनेरला पेशंट न्यायचो, संगमनेरला सरकारी हॉस्पिटलला न्यायचो. परंतु खरंच ती कोरोनाचा काळ जर म्हटलं तर अत्यंत अत्यंत भयानक काळ होता. आणि पण एक झालं की त्या काळात जी आपल्याला जनतेची सेवा करायची संधी मिळाली, म्हणजे ज्या वेळेला या पठार भागामध्ये कोविडचं नाव घेतलं तर कोणी येत नव्हतं, कुणी येत नव्हतं, कोणता पुढारी सुद्धा येत नव्हता. त्या टायमाला हा गुलाबराजे सगळीकडे कोविडचे पेशंट वाहत होता.
गुड. पण आता त्याची दुसरी बाजू लोक अशी सांगतात की कोविड मध्ये तुम्ही भावनांचा बाजार मांडला, तुम्ही भावना विकल्या आणि तुम्ही त्या कोविडचा उपयोग तुमची फेमसी निर्माण करण्यासाठी केला. त्या कोविडच्या माध्यमातून काहींचं असं म्हणणं आहे की मला वाटतं मागे एका भाषणामध्ये तुम्ही म्हणजे डोळ्यात पाणी आणून ते सांगितलंही होतं, पण त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की ह्यांनी म्हणजे आम्हा त्याचे काही व्हिडिओ आले होते, काही चंक्स आलेले होते, तर मग हे व्हिडिओ तुमचं दाखवण्यामागचा तुमचा हेतू की त्या लोकांच्या ज्या भावना आहेत, त्यांच्या इमोशन्स आहेत, त्यांचा वापर करून आपल्याला याचा राजकारणात उपयोग होईल असं तेव्हा ठरवलं होतं?
<clears throat> सर, असं काही नाही. तुम्ही जो हा प्रश्न उपस्थित केला, परंतु त्यावेळेला आमच्या मला वाटतं ग्रामपंचायतचं इलेक्शन होतं आणि इलेक्शनच्या काळात गुलाबराजेला बदनाम करायचं म्हणजे आज जे सगळं वातावरण गुलाबराजेकडं पॉझिटिव्ह आहे, मग गुलाबराजेला बदनाम कसं करायचं? आता कोणत्याच अँगलमधून त्याला आपण हरू शकत नाही, मग आता बदनाम कसं करायचं? मग बदनाम कसं करायचं? मग जी काही काहींनी त्यात एक खोडा घालायचं काम केलं का हे कोरोनामध्ये यांना असं भेटत होतं, तसं भेटत होतं. आता शेवटी विरोधक हे विरोधक विरोधकाचं काम करत होते, परंतु जे सत्य आहे, ज्या ज्या घरामध्ये कोरोनाचं पेशंट होतं हे त्या पेशंटला माहित होतं गुलाबराजेने काय केलंय. ज्या घरातले अंत्यविधी आम्ही केले त्या घरच्यांना माहित होतं मी काय होतो. आणि ज्यांनी कधी आपले घरातले पेशंट सुद्धा पाहिले नाही, आपल्या घरातलं सुद्धा कधी त्यांनी नाही, त्यांनी माझ्यावर टीका केल्या होत्या त्यावेळेला.
हा, नाही, लोकांचं म्हणणं असं आहे की व एखादी गोष्ट आपण जेव्हा आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून किंवा घराच्या पेक्षा बाहेरच्या गोष्टींना प्रायोरिटी आपण देत असतो, तर त्यावेळी आपल्याला तिथून काहीतरी मिळत असतं म्हणून आपण ते करत असतो. तर तसं केलेलं आहे का काही तेव्हा?
सर, त्यावेळेच तुम्हाला सांगतो, <clears throat> त्यावेळेला म्हणजे माझी बायको प्रेग्नंट होती त्या काळात, कोविडच्या काळात, आणि मला वाटतं काहीतरी 7वा काय 8वा महिना असेल. आणि घरातल्यांचं म्हणणं होतं का तू घरात येऊ नको, तुझ्यामुळं जर त्यांना जर झाला तर पूर्ण फॅमिली बाधित होईल. त्याच्यामुळं त्या कोरोनाच्या काळामध्ये अक्षरशः मला घराच्या बाहेर वाट्यावर झोपवायचे, वाट्यावरती. आणि वाट्यावर झोपवल्यानंतर वाट्यावर त्या टायमाला मला झोपवायचे आणि घराच्या आसपास ऊस राहायचा, मका राहायचा आणि वाघाची भीती राहायची. पुन्हा एक तर मी सगळे पेशंट सगळे समजा कोणाचं दवाखान्यात न्यायचं असेल, कोणाचं घरी आणायचं असेल, त्या सगळ्या गोष्टी करून आम्हाला मी जोडीदार आमचे नवनाथ भाऊ ढेंबरे होते, विक्रम सागर आमचा, त्याच्यानंतर सुभाष मामा ढेंबरे असतील, रोहिदास पठारे, हे आमचे रोहिदास दादा भोसले असतील, हे सर्व मंडळी त्या टायमाला आमचे विलास भोसले आमची त्या टायमाला मला मदतीला होते. पण हे सगळं करीत असताना त्या ठिकाणी रात्रीच्या टायमाला ते मी रातचा अपरात्री कधी यायचो, तिथं अंगणात वाट्यावर झोपायचो आणि अवचित काही जर त्या मका शेजारच्या ऊसापासून मकापासून जर काही वाजलं का असं वाटायचं का वाघ आला काय, पुन्हा रात्रभर असंच बसून राहायचो, भीती त्या वाघायची. म्हणजे एवढी परिस्थिती होती. आणि सकाळी उठलं का पुन्हा कोणाचा तरी फोन यायचा, आमच्या इकडं पेशंट निघलं, या लवकर इकडं. म्हणजे पूर्ण कोरोनाचे जे तीन हे झाल्या त्यावेळेला, त्या पूर्णच्या पूर्ण असे गेल्या. आणि अक्षरशः त्या टायमाला मला मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर 2.5 महिन्यांनी मी मुलगा बघायला गेलो होतो. मला मुलगा झालाय, तो कसा आहे. मला नाही वाटत का एवढा कोणता निर्दयी बाप असेल का तो 2.5 महिन्यानंतर पोरग बघायला गेला. तोपर्यंत ही समाजसेवा चालू होती.
हा, ग्रेटच. मला हे सांगा, तुमच्यासाठी हिंदुत्व म्हणजे काय हो?
सर, हिंदुत्व म्हणजे प्राण आहे हे हिंदू.
म्हणजे कसं, थोडं एक्सप्लेन करून सांगाल काय हिंदुत्व तुमच्यासाठी नेमकं काय?
नाही सर, मी छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व हे करणारा माणूस आहे, महाराजांचं.
मग छत्रपती शिवाजी महाराजांचं जे हिंदुत्व आहे ते सर्वसमावेशक हिंदुत्व आहे, ते गोरगरिबांना मानणारं हिंदुत्व आहे, सगळ्या जाती धर्मांना मानणारं हिंदुत्व आहे. तुमचं हिंदुत्व मात्र सिलेक्टिव्ह वाटतं.
नाही, आमचं तेच महाराजांचं हिंदुत्व, तेच आमचं हिंदुत्व.
कारण तुमच्या बऱ्याच वेळा तुमची भाषणं ऐकलेली आहेत किंवा बऱ्याच वेळा तुम्ही जाहीर व्यासपीठावरून पर्टिक्युलर काही धर्माच्या विरोधात तुम्ही बोलतात, तर मग हे कसं?
<clears throat> सगळ्यात
बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे वडील जे आहेत प्रबोधनकार ठाकरे, यांची सुद्धा एक हिंदुत्वाची व्याख्या आहे आणि त्याने प्रेरित होऊन बाळासाहेब ठाकरेंनी आणि त्यांनी शिवसेना काढलेली आहे. तर मग तुमच्यासाठी हिंदुत्व हे गोळवलकर गुरुजींचं हिंदुत्व की तुमच्यासाठी हिंदुत्व हे बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व?
बाळासाहेब ठाकरेंचं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं.
मग तुम्हाला तर आता पार्श्वभूमी आहे वैष्णवांची, वैष्णव धर्मीयांची पार्श्वभूमी आहे. हा, मग तुम्ही सनातनी हिंदुत्व मानता की वैष्णवांचं हिंदुत्व मानता?
सनातनी हिंदुत्व.
तुम्ही सनातनी हिंदुत्व मानता. मग सनातनी हिंदुत्व, तुमचे वडील पण माळकरी आहेत मला माहित आहे. सनातनी हिंदुत्व जर का तुम्ही मानत असाल तर माझ्या माहितीप्रमाणे असं आहे की ज्ञानेश्वर महाराजांना सनातन्यांनी खूप त्रास दिलेला होता, तुकाराम महाराजांना सुद्धा सनातनी लोकांनी त्रास दिलेला आहे. आणि आपण जे आहोत वारीला जातो, जे आपण वैष्णव धर्मी आहोत, आमच्या ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे.
या विश्वातील लोकांचं कल्याण करा असं म्हटलेलं आहे. मग या विश्वामध्ये हिंदू असेल, मुसलमान असेल, ख्रिश्चन असेल, शीख असेल, पारसी असेल, या सगळ्यांचं कल्याण कर. आणि आमची वैष्णवांची परंपरा म्हणजे तिथे सर्व प्रकारचे संत आहेत. तिथे संत सावता महाराज आहेत, तिथे नरहरी सोनार आहेत, तिथे चोखामेळा आहेत किंवा इतर अशी परंपरा आहे, खूप मोठी परंपरा आहे. मग तुमचं सनातनी हिंदुत्व म्हणजे त्याला छेद देणार आहे असं आम्हाला वाटतं. तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही सर. तुम्ही जे बोलता की सनातनी हिंदुत्व हे वैष्णवांचे म्हणजे माऊलींचे, आता माऊलींची वारी करणारे माऊलींचे म्हणजे आम्ही हिंदुत्ववादी.
नाही, एक तर तुम्ही सनातनी असू शकता.
पण नाही नाही नाही, म्हणजे तुम्ही हे सनातनी हिंदुत्व आणि वैष्णवांचं हिंदुत्व हे तुम्ही मला आज सांगितलं. आम्ही हा काही फरक मानत नाही. आमच्या डोक्यात आमचं फक्त हिंदुत्व.
नाही, तुम्ही म्हणालात ना सनातनी.
हे नाही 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 नाही, सनातनी हिंदुत्व आणि वैष्णवांचं हिंदुत्व हे आम्ही नाही मानत काही. आमच्या डोक्यात फक्त आम्ही छत्रपतींचं हिंदुत्व. आम्ही या ठिकाणी जेवढे काही जे काही सर्व धर्मीय सगळे लोक आहेत, आम्ही सर्वांना मानतो ना.
नाही, छत्रपतींचं हिंदुत्व हे वैष्णवांचंच हिंदुत्व आहे, कारण तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला ते बसत होते.
पण जर नाही हो, मग मग ते म्हणलं तरी चालेल आम्हाला, तशी काही अडचण नाही.
बरोबर, बरोबर ना.
हा,
आणि तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ती अनगडशा बाबाच्या दर्ग्यावर थांबते, आजही थांबते.
थांबते ना.
बरोबर आहे. मग असं तुमच्यामधून जाणवताना मात्र प्रखरता, कट्टरवाद जाणवतो.
सर तुम्ही म्हणता कट्टरवाद जाणवतो, प्रखरता जाणवते, पण कधी जाणवते? ज्या वेळेला एखाद्यावर अन्याय होत असेल, ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी चूक घडत असेल, तर त्या वेळेला खंबीर राहणं हा माझा हिंदुत्व आहे. जर अन्याय होत असेल, एखाद्या ठिकाणी जर अन्याय होत असेल, तर त्या अन्यायाच्या विरोधात लढणं हे माझं हिंदुत्व आहे. माझ्या आतापर्यंतचे तुम्ही सगळी भाषणं बघा, आतापर्यंत केलेली आंदोलनं बघा, सगळी ज्या ठिकाणी अन्याय असेल त्याच ठिकाणी आपण त्या ठिकाणी उभा राहतो.
नाही,
पण उगाच एखाद्यावर अन्याय करणं हे आपल्याकडे कधी.
मला असं म्हणायचंय की छत्रपती संभाजी महाराज, धाकले धनी म्हणतो आपण त्यांना, महाराष्ट्राचे आपल्या स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज, या लोकांनाही सनातनी लोकांच्या वृत्तीनेच त्रास दिलेला आहे. याबद्दल तुमचं मत काय?
आता ठीक आहे सर, तुम्ही ते सांगता का सनातनी लोकांनी त्रास दिला. आता मी पहिल्यांदाच तुम्हाला आता मी सांगितलं काय मगाच्या प्रश्नाच्या अगोदर का आमचं हिंदुत्व हे छत्रपतीचं हिंदुत्व आहे. मग त्याच्या अडकून येऊ त्याच्याशी काय पर्वा नाही.
आत्ताचा जो करंट विषय चालू होता, हिंदुत्वाला जोडूनच प्रश्न आहे की औरंगजेबाचा जो दर्गा आहे किंवा ती कबर आहे, औरंग्याची कबर म्हणतो मी तर. ती औरंग्याची कबर काय तुम्हाला काय वाटतं, काढून टाकायला पाहिजे की आपण एखाद्या कार्यक्रमाला गेलो, तिथं आपण क्रिकेट खेळलो, आपण जिंकलो तर आपल्याला एक ट्रॉफी मिळते, बरोबर आहे? तर ती आमच्या तारा राणींनी, आमच्या संभाजी महाराजांनी मिळवलेली एक ट्रॉफी आहे आणि ती ट्रॉफी आम्ही सांगू की आमच्या महाराष्ट्राच्याकडे जर कोणी अशी वाकडी नजर करेल तर त्याला या महाराष्ट्राच्या मातीतच गाडला जाईल, असं त्या कबरीच्या माध्यमातून असं आम्ही मानतो. तुम्ही काय मानता?
नाही, बरोबर आहे सर तुमचं, परंतु तुमच्या प्रश्नाचं म्हणजे मला माझ्याकडून तुम्हाला काय बोलणं अपेक्षित आहे मला ते सांगा नेमकी.
मग ती कबर आपण म्हणजे तुमच्या पक्षातील माणसं आता काही म्हणतात की ती उखडून टाकायला पाहिजे, काढून टाकायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, ती काढून टाकायला पाहिजे की ठेवायला पाहिजे?
थोडंच टाकाय पाहिजे.
तुम्हाला आपल्या यांनी कष्टातून मिळवलेली जी आहे ते आपला वारसा तो आपण.
सर, सगळ्यात महत्वाचं का आताचा छावा चित्रपट तुम्ही बघा किंवा छावा कादंबरी वाचा, आणि छावा कादंबरीचा ज्या टायमाला शेवट शेवटचा भाग ज्या टायमाला आपण वाचतो किंवा हा पिक्चर ज्या टायमाला आपण शेवट शेवटला बघतो, त्या टायमाला छत्रपती संभाजी महाराजांची जी हाल केली यांनी, हाल हाल करून महाराजांना मारलं, तो प्रश्न पाहून म्हणजे ती सिच्युएशन त्या ठिकाणची ती परिस्थिती ज्या टायमाला जर बघितली ना, तर मीच काय या महाराष्ट्रातला कुणीच म्हणजे असा कोणीच हे करू शकत नाही का ती त्या ठिकाणी ठेवली पाहिजे.
मला सांगा, तुम्ही आता मुलांच्या घोळक्यामध्ये असता किंवा तरुण मुलं फार तुमच्याकडे अट्रॅक्ट, त्या मुलांच्यासाठी तुमच्याकडे काय प्लॅन आहे?
सर, प्लॅन मुलांच्या भवितव्यासाठी प्लॅन आहे म्हणजे या साकूर पठार भागातील जे आमचे युवक आहेत, जे विद्यार्थी आहेत, आता खऱ्या अर्थानं सर ह्या कॉलेज चळवळीपासून, कॉलेजच्या काळातून आंदोलन करून त्या ठिकाणी चळवळीतला मी तयार झालेला एक कार्यकर्ता आहे. आता आजही बघा ना, जर आमच्या साकूर पठार भागातील जे विद्यार्थी आहे, जे तरुण आहे, आज साधा एखाद्याने ITI केला, एखाद्याला कंपनीत जायचं असेल, आता शेतीत तर काय एवढं प्रत्येकाचं हे होत नाही, पण जर नोकरी करायची असेल तर आमच्या या पठार भागातील पोरांना चाकण असन, सुपा असन किंवा नाशिक असन, नगर असन, या ठिकाणी MIDC मध्ये कामाला जावं लागत.
या आपल्या साकूर पठार भागातील माझ्या अंदाजे जवळजवळ 700 ते 800 मुलं चाकण MIDC आजही कामाला आहे.
हं.
700-800 मुलं चाकण पुण्याला, नुसत्या चाकण पुण्याला, बाकी मुंबई, नाशिक, नगर इकडे वेगळे, पण एकट्या चाकण मध्ये जवळजवळ 700 ते चाकण पुण्यात 700-800 मुलं आहेत.
हं. हं. बरोबर. हं.
मग ह्या सगळ्या मुलांसाठी जर या पठार भागामध्ये जर एखादी MIDC जर उभी राहिली असती ना इथून मागच्या काळात,
हं.
तर आमच्या मुलांना एवढ्या लांब जायची वेळच नसती आली.
मग त्यासाठी तुमचे काय प्रयत्न आहे?
त्यासाठी प्रयत्न म्हणजे नक्कीच आम्ही एक आत्ताचे आमचे लाडके आमदार आहे सगळ्यांचे,
हं. आपले सगळ्यांचे आहेत.
हा सगळ्यांचे आपले आमदार आहे अमोल,
आमदार आमचे आमचे नाही होऊ शकत ना, आमदार सगळ्यांचा असू शकतो.
हा मग मी तेच म्हणतो ना, आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार,
मग आमचे म्हणजे कसे? नाही, नाही, आमचे हा शब्द एक्सप्लेन करून सांग.
म्हणजे आमचे म्हणजे ठीक आहे ना, त्या ठिकाणी आम्ही आमचेच म्हणजे एवढ्या कष्टातून घडलेला आमचा तो नेता आहे, आमचा आमदार आहे.
नाही, नाही. आमदार, एखादा आमदार असेल तो लोकप्रतिनिधी निवडणूक होण्यापूर्वी तो एखाद्या पक्षाचा असू शकतो, बरोबर आहे. आमदार झाल्यानंतर तो माझा प्रतिनिधी, तुमचा प्रतिनिधी, त्यांचा प्रतिनिधी, सगळ्यांचा. मग ते आमचे हा.
हा सर, सर सर आम्हाला एक धडा होता, भारत माझा देश आहे.
हा. हा.
भारत माझा देश आहे म्हटल्यावर आपल्याला जेवढी आपुलकी लागते तेवढा आमचा म्हणण्यात तो हे होता, धडा होता.
हा. नाही, मग हा प्रश्न बुमरँग होईल तुमचा.
मग हा हा नाही नाही
तुम्ही माझा नाही म्हटलं तर आमचा म्हटलं.
नाही नाही मी सांगतो ना, आमचे लाडके आमदार हे प्रत्येकाने जर मनात जर ठसवलं ना, आमचा आमदार आहे, आमचा आमदार आहे, तर तो म्हणजे एकदम जवळचा विषय होतो असं असं.
हा. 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 असं आहे. ओके.
आणि या आमदार साहेबांच्या माध्यमातून खरंच नक्कीच आम्ही या पठार भागावर असन.
ठीक आहे. मला नोकरीला लावलेल्या एक 5 मुलांची नावं सांगा.
कुठल्या
आपल्या परिसरातल्या, त्यांच्यासाठी तुम्ही मुलांच्यासाठी प्लॅन आहेत असं म्हटलं तर एक नोकरीला लावलेल्या 5 मुलांची नावं सांगा.
कुठे नोकरीला लावलेल्या?
म्हणजे कोणत्याही ठिकाणी एखाद्या कंपनीत नोकरीला लावलेलं असेल.
लई आहे सर, 5 नाही 500 सांगू शकतो मी.
हा, मग ना सांगत ना.
मी सांगतो ना, 5 नाही 500 सांगू शकतो.
पाच मुलांची नावं सांगा.
आमचा भाऊसाहेब सागर आहे,
हा.
ज्ञानदेव क्षीरसागर आहे आमचा.
हा.
त्यानंतर भाऊसाहेब
आम्ही त्यांना मुलाखतीला बोलू इकडे.
कधी बोलू, इथं नका बोलू, प्रत्यक्षात माझ्या विराईत त्यांना तिकडे जाऊन विचारायचं.
हा.
लई आहे, लई आहे सर. असे कामाला कोण लावायचं, कामाला कोण लावलं अशी लिस्ट आम्ही नाही करत.
हा. नाही, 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 नाही. मुलांच्यासाठी प्लॅन आहे आपल्याकडे.
मी सांगतो ना, आतापर्यंत आता
कारण प्रयत्न असा आहे, तुम्हाला सांगतो मी आजच तुमच्या स्टेटसवरून गेलेला आहे. तुमच्याकडे आज 2-3 मुलांचे वाढदिवस आहे आणि त्या मुलांचे तुमच्याकडे स्टेटस आहे. पण आज 23 मार्च आहे आणि 23 मार्च हा भगतसिंगांना फाशी झालेली आहे, राजगुरू आणि सुखदेव यांना.
मग आपण हिंदुत्व जर का कडक मानत असू तर किमान त्यांचा एखादा फोटो स्टेटसला असायला हवा. आणि
आहे ना सर, आहे ना, ते तुम्हाला दिसला नसेल, आहे ना स्टेटसला आहे ना.
मुलांचे फोटो स्टेटसला ठेवणं म्हणजे त्यांना आपल्याकडे घेणं आणि त्यांना एक कार्यकर्ते म्हणून वापरणं, म्हणजे तुमची नाही, ओव्हरऑल सर्व राजकारण्यांचं हे सांगतो.
नाही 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 नाही, असं नाही. मी सांगतो ना, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू.
हा.
भगतसिंग एक क्रांतिकारक आहे आणि त्यांच्या त्यांनी जी प्राणाची आहुती दिली म्हणून हा भारत स्वतंत्र झालेला आहे.
हा हा ओके.
आणि कोण म्हणतं स्टेटसला नाही? तुम्ही नीट चेक करा. तुम्ही मला उगाच प्रश्नामध्ये घोळून नका करू.
<laughs> नाही नाही नाही, घोळत नाही.
माझं पहिलं स्टेटस ते.
तुम्ही काय बुलंद नेता, तुम्ही कुठं प्रश्नामध्ये घोळवणार वगैरे असं काही होऊ शकत नाही आणि काहीच नाही.
नाही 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 नाही.
मला एक प्रश्न परत विचारायचा आहे, झेडपी ही लोकांच्या प्रश्नांसाठी लढवायची आहे की तुम्हाला झेडपी सदस्य व्हायचे म्हणून लढायचे?
नाही सर, असं माझ्या मनात असं काही नाही अजून.
नाही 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 नाही, ती कसं आहे माहितीये का, ताकाला जाऊन भांड लपवायचा असा प्रकार होईल.
शेवटी आमचे पक्षाचे नेते निर्णय घेतील. नाही नाही, मी सांगतो ना सर, समाजसेवा करणं म्हणजे इयत्ता 10वीला असताना मी शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो.
हा.
इयत्ता 10वीला असताना मी शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो आणि तेव्हापासून मी आतापर्यंत हा जो काही जो जीवन प्रवास आहे हा सर खूप खडतर अशा परिस्थितीतून गेलेला आहे. आणि 24 तास सकाळी 7 वाजल्यापासून तर रातच्या 12 वाजेपर्यंत फक्त जनतेचेच कामं करायचे.
हा.
बाकी दुसरं माझ्या तुम्ही वडिलांनाही घरी जाऊन विचारा, हे घरी काही पाहतात का?
नाही, आता सगळ्यांच्याकडनंच येते की गुलाबराजे इच्छुक आहे, तर झेडपीचे सपोज तुम्ही सदस्य झालात तर या परिसरामध्ये काय बदल होऊ शकतो?
सर आता झाल्यानंतर आणि अजून इलेक्शनच खूप लांब आहे, परंतु एक मात्र खरं आहे, नाही नाही, सगळ्यात महत्वाचं का समाजसेवा करीत राहणं हे माझं काम आहे.
हा. पण तुमचे काही तुमच्या मनात काय ब्लू प्रिंट असेल?
जो मी हा पकडलेला आहे, जो काही राजकारणाचा धागा असेल, समाजसेवेचा जो काही वसा मी घेतलेला आहे, हा समाजसेवेचा वसा मी फक्त जनतेची कामं करणं का जनतेची कामं करणं, 24 तास कोणाचाही फोन येऊ, काहीही काम असो, फक्त समाजाची कामं करणं, लोकांची कामं करणं, मग ती कोणतीही अडचण कोणाला येऊ, ज्या माणसाचा फोन येतो त्या माणसाचं काम करणं हे माझं काम आहे. पण पुढं इलेक्शन लढायचं नाही लढायचं हे माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा तो ते जर बोलले गुलाब तू लढ तर मी लढणार, ते बोलले नाही लढायचं तर आपलं जी रुटीन चालू आहे आपलं ते चालूच राहणार. असं काही नाही का बा झेडपी लढायची म्हणून ही समाजसेवा चालू आहे, असं तुम्ही मनात सुद्धा आणू नका.
हा.
उद्या इलेक्शन काही पुढलं काही असो, पण गुलाबराजे हा 24 तास जनतेचा आहे आणि जनतेचाच राहणार.
हा. हा. Very good. मला तुम्हाला असं हे विचारायचंय, हा माझा आरोप आहे की तुम्ही सिलेक्टिव्ह आंदोलन करता का हो?
म्हणजे जेव्हा तुमचं टोलचं आंदोलन होतं, आम्हाला फार आवडलं. त्यानंतर तुम्ही एक घारगावला एक आंदोलन केलेलं होतं, ते पण आम्ही पाहिलेलं आहे विविध प्रश्नांवर. पण जेव्हापासनं आता आपलं इलेक्शन झालेलं आहे तेव्हापासनं आपल्याकडे प्रश्न लाईटचा आहे, राजे आंदोलन करताना दिसत नाही. प्रश्न पाण्याचा आहे, राजे आंदोलन करताना दिसत नाहीत. बरोबर आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की आम्हाला सर्वांना माहित आहे की पठार भागामध्ये इथे अप्पर तहसील कार्यालय होणं गरजेचं असताना त्याचं जेव्हा अप्पर तहसील आश्वीला होतंय तर त्याच्यासाठी राजे आम्हाला लढताना दिसत नाही. आमच्याकडून जाणारा जो रेल्वे मार्ग आहे त्याची दिशा बदलली जाते, तर राजे आम्हाला लढताना दिसत नाही. म्हणजे तुम्ही या प्रश्नांवर जर लढले तर तुमचं झेडपी तिकीट धोक्यात येईल असं वाटतं का?
सर, तुम्ही असे प्रश्न विचारून हे नाही काही, तुम्ही काय सांगितलं की तुमचे आंदोलन सिलेक्टिव्ह तुमच्या, हा तुम्ही काय हा तुम्ही काय सांगितलं, सांगतो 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 तुम्ही काय सांगितलं का तुमचे आंदोलन सिलेक्टिव्ह आहे का?
आंदोलनांची पार्श्वभूमी आहे तुम्हाला आंदोलनाची, पण आता ती होताना दिसत नाही.
आतापर्यंत सर एवढी आंदोलनं केली, टोल नाका 3 वेळा फोडला. आज जो टोल नाका फ्री आहे त्या ठिकाणी ते आमचे नेते आमचे आमचे नेते जनाभाऊ असतील, संदीप दादा असतील, अमोल भाऊ आता आमदार आहे आमचे अमोल भाऊ असतील, सगळे आमचे तालुक्यातील सगळे काही नेते असतील, कुटे साहेब असतील, बाकी सगळे सगळे तालुक्यातील सगळे नेते, आम्ही ते टोल नाका 3 वेळा फोडला.
नाही, त्याबद्दल वादच नाही तुमची.
टोल नाक्याचे आमच्या गुन्हे सुद्धा दाखल झाले.
नाही, त्याबद्दल आमचं म्हणणंच नाही. आम्हाला
हा मी सांगतो ना, छिंदमचा जो प्रकार झाला, हा आक्षेपार्ह, त्या ठिकाणी छिंदमचे पुतळे जाळण्याचे असतील, शेतकऱ्यांवर कोणताही बाजार कमी झाला किंवा कांद्याचे बाजार त्या टायमाला सरकारच्या अंत्ययात्रा काढायच्या असतील, त्या टायमाला घारगावला जे लव जिहाद समागम मॅटर झाला त्यावर एकदम प्रखरतेने आंदोलन करायचं असेल.
हा श्रीपाद छिंदम.